नमस्कार सर्वांना मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात क्रमांक एक डॉक्टर वि के पाटील फाउंडेशन पुणे स्टाफ रिक्वायर्ड अवर एक्झिस्टिंग युनिट्स रिक्वायर एक्सपिरियन्स अनुभवी डेडिकेटेड अँड प्रोफेशनल स्टाफ हॅव्हिंग एक्सलंट कम्युनिकेशन स्किल इन इंग्लिश फॉर विंचूर डिस्ट्रिक्ट नाशिक सी बी एस सी ऑब्लिक आय सी एस सी अँड नाशिक एस एस सी ॲप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फॉर द फॉलोइंग पोस्ट फॉर द अकॅकमिक सेशन टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह टू टू थाउजंड ट्वेंटी सिक्स इच्छुक उमेदवारांकडून पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे खालील रिक्तपदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे फॉर विंचूर डिस्ट्रिक्ट नाशिककरिता सी बी नाशिक, एस सी किंवा आय सी एस सी नाशिक एसएससी एस सीकरिता या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे रिक्तपदाचा तपशील या रखान्यात दिला आहे पोस्ट क्वालिफिकेशन लोकेशन पदाचे नाव सेकंडरी टी जी टी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर सेकंडरी इंग्लिश विषयासाठी पदभर्ती करण्यात येत आहे क्वालिफिकेशन एम ए पब्लिक बी ए बी एड म्हणजेच एम ए बी एड चालेल किंवा बी ए बी एड बी ए इंग्लिश बी एड एम ए इंग्लिश बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे बी ए इंग्लिश बी एड किंवा एम ए इंग्लिश बी एड ही शैक्षणिक पात्रता इंग्लिश या विषयाकरिता आहे लोकेशन नोकरीचे ठिकाण नाशिक त्यानंतर प्रायमरी पी आर टी प्रायमरी टीचर ऑल सब्जेक्ट्स प्लस फिजिकल एज्युकेशन शैक्षणिक पात्रता बी एड चालेल किंवा बी पी एड लोकेशन विंचूर नाशिक या ठिकाणी नोकरीचे ठिकाण त्यानंतर आहे पदाचे नाव को करिक्युलर टीचर पार्ट टाईम जिमनॅस्टिक आर्ट्स क्वालिफिकेशन स्पेशालिस्ट इन द रिस्पेक्टिव्ह फील्ड्स विथ एक्सपिरियन्स लोकेशन विंचूर त्यानंतर आहे पदाचे नाव पोस्ट अकाउंटंट क्वालिफिकेशन कॉम थ्री टू फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स नॉलेज ऑफ टॅली एंड एम एस एक्सेल लोकेशन नोकरीचे ठिकाण विंचूर इन्फॉर्मेशन सूचना नोट इट इज इम्परेटिव्ह फॉर अप्लिकंट्स टू हॅव स्टडीड थ्रू द इंग्लिश मीडियम उमेदवारांसाठी सूचना आहे उमेदवारांचे शिक्षण इंग्लिश मीडियम शाळेमधूनच किंवा इंग्रजी माध्यमातूनच असायला हवे वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत ऑन फोर्थ एंड फिफ्थ ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फायव्ह बिटवीन वन पी एम टू थ्री पी एम तर या ठिकाणी मित्रांनो मुलाखतीचा दिनांक दिला आहे तारीख चार आणि पाच आगस्ट दोन हजार पंचवीस वेळ दिला आहे एक वाजतेपासून ते तीन वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे आल्सो ईमेल युअर रिज्यूम टू कॉन्टॅक्ट हा ईमेल ॲड्रेस दिला आहे या ईमेल ॲड्रेसवर रि रिज्यूम उमेदवारांनी सेंड करायचा आहे व्ही के पाटील मेमोरियल स्कूल अपोजिट डिजिट डी जी पी नगर सेकंड स्कीम अंबाद सिडको लिंक रोड अंबाद नाशिक फोर डबल टू झिरो वन झिरो तर या ठिकाणी हा ॲड्रेस दिला आहे व्ही के पाटील मेमोरियल स्कूल अपोजिट डी जी पी नगर टू स्कीम अंबाद सिडको लिंक रोड अंबाद नाशिक फोर डबल टू झिरो वन झिरो आणि टेलिफोन नंबर दिला आहे अधिक माहिती करता झिरो टू फाईव्ह थ्री डॅश टू थ्री एट वन एट थ्री फाईव्ह आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे टू थ्री एट थ्री डबल फायू सिक्स आणि मोबाईल नंबर आहे नाईन सिक्स फायू सेवन झिरो टू सिक्स एट नाईन फाईव हा भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे मिसेस नंदिनी विखे पाटील जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर मनोज नरवडे ट्रस्टी अँड सेक्रेटरी क्रमांक दोन श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळ पोस्ट दत्तनगर फोर वन सिक्स वन टू झिरो तालुका शिरोळ डिस्ट्रिक्ट कोल्हापूर एम एस महाराष्ट्र फोन नंबर झिरो टू थ्री डबल टू टू थ्री सिक्स डबल फायू वन डॅश फायू सिक्स आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे रिक्वायर पाहिजेत वी आर एन आय एस ओ आय एस ओ नंबर दिला आहे नाईन डबल झिरो वन डॅश टू झिरो वन फाईव्ह सर्टिफाईड प्रोफेशनली मॅनेज मल्टीस्टेट कॉपरेटिव शुगर फॅक्टरी ही शुगर फॅक्टरी आहे मित्रांनो हॅविंग क्रशिंग कॅपॅसिटी ऑफ ट्वेल्व थाउजंड टी सी डी विथ डिस्टिलरी नाईन्टी के एल पी डी अँड इथेनॉल वन थ्री फायव के एल पी डी वी आर लुकिंग फॉर अँड एक्सपिरियन्स टॅलेंटेड अँड रिझल्ट ओरिएंटेड प्रोफेशनल फॉर द फॉलोईंग पोझिशन खालील प्रदानकरिता या ठिकाणी उमेदवारांकडे अनुभव टॅलेंट आणि रिझल्ट ओरिएंटेड प्रोफेशनल पाहिजे आहे खालील प्रदानकरिता इंटरेस्टेड कॅन्डिडेट मे अप्लाय इन स्ट्रिक कॉन्फिडन्स अलॉंग विथ इसेन्शियल एज्युकेशनल डॉक्युमेंट्स अनएक्सपेक्टेड सॅलरी या ठिकाणी मित्रांनो जे कोणी इच्छुक उमेदवार आहे त्यांनी कॉन्फिडन्ससहित या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे त्याचबरोबर एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आणि एक्सपेक्टेड सॅलरीसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून विद इन टेन डेज फ्रॉम द डेट ऑफ पब्लिश ऑफ धीस ॲडव्हर्टाईज टू द अंडरसाईन तर या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत इच्छुक पात्र उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक डॉक्युमेंटसहित या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे तो पदाचा तपशील या रखान्यात तक्त्यात दिला आहे नेम ऑफ पोस्ट नंबर ऑफ पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स नेम ऑफ पोस्ट पदाचे नाव नंबर ऑफ पोस्ट एकूण रिक्त जागा क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता शैक्षणिक अर्हता एक्सपिरियन्स अनुभव नेम ऑफ पोस्ट पदाचे नाव सिव्हिल इंजिनियर या ठिकाणी मित्रांनो सिव्हिल इंजिनियर म्हणून पदभरती करण्यात येत आहे नंबर ऑफ पोस्ट एक रिक्त जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता ई बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग सिव्हिल सिव्हिल या डिपार्टमेंटमध्ये बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग ही शैक्षणिक पात्रता आहे सिव्हिल इंजिनियर या पदासाठी एक्सपिरियन्स अनुभव फायू ऑर मोर इयर्स वर्किंग एक्सपिरियन्स ॲज सिव्हिल इंजिनियर इन प्रायवेट ऑर कॉपरेटिव शुगर फॅक्टरी तर मित्रांनो या ठिकाणी सिव्हिल इंजिनियर या पदासाठी अनुभव या ठिकाणी उमेदवारांकडे असायला पाहिजे फायू ऑर मोर इयर्स पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त अनुभव उमेदवारांकडे असायला पाहिजे वर्किंग एक्सपिरियन्स ॲज सिव्हिल इंजिनियर्स सिव्हिल इंजिनियर म्हणून काम केल्याचा उमेदवारांकडे पाच किंवा त्यापेक्षा अधिक अनुभव उमेदवारांकडे असायला पाहिजे इन प्रायव्हेट खाजगी किंवा कॉपरेटिव्ह शुगर फॅक्टरी प्रायवेट ऑर कॉपरेटिव्ह शुगर फॅक्टरीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणून सिव्हिल इंजिनिअर म्हणून काम केल्याचा उमेदवारांकडे सिव्हिल इंजिनिअर या पदासाठी पाच किंवा त्यापेक्षा अधिक वर्षाचा काम केल्याचा अनुभव प्रायव्हेट किंवा कॉपरेटिव शुगर फॅक्टरीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग इंजिनिअर म्हणून काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे त्यानंतर नेमा पोस्ट पदाचे नाव सॉईल केमिस्ट सॉईल केमिस्ट म्हणून पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे नंबर ऑफ पोस्ट एक रिक्त जागा सॉइल केमिस्ट या पदाची भरण्यात येत आहे क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता शैक्षणिक अर्हता बी एस सी केमिस्ट्री बॅचलर ऑफ सायन्स केमिस्ट्री विषयामध्ये झालेला असावं किंवा एम एस सी केमिस्ट्री मास्टर ऑफ सायन्स इन केमिस्ट्री एक्सपिरियन्स अनुभव फाईव्ह ऑर मोर इयर्स वर्किंग एक्सपिरियन्स ॲज सॉईल केमिस्ट इन प्राइवेट ऑर कॉपरेटिव्ह शुगर फॅक्टरी तर या ठिकाणी मित्रांनो सॉईल केमिस्ट या पदासाठी अनुभव आहे पाच किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष सॉईल केमिस्ट म्हणून खाजगी किंवा कॉपरेटिव्ह शुगर फॅक्टरीमध्ये काम केल्याचा अनुभव सॉईल केमिस्ट या पदासाठी उमेदवारांकडे असायला पाहिजे इन्फॉर्मेशन सूचना गणपतराव अप्पासाहेब पाटील डायरेक्टर एम व्ही पाटील मॅनेजिंग डायरेक्टर एस पाठक व्हाईस चेअरमॅन आर डी पाटील चेअरमन तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि अशात नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद